नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार रस्सा बटाटा झणझणीत आईच्या पद्धतीचा. तर इथं मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल ओतून घेते, दीड चमचा. आता मोहरी टाकून घेते. आता जिरे, आता कढीपत्ता, कोथिंबीर आणि आता कांदा. आता हे भाजून घेऊया. त्यात पाणी होतं त्याच्यामुळे ते चांगली फोडणी अशी सरळशी बसली. आता कांदा भाजून घेते. आता टॅमॅटो टाकून घेते. कांदा भाजलाय. आता हे दोन मिनटं परतून घेते. आता याच्यामध्ये लसूण, खोबरं आणि कोथिंबीर हे मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, टाकून घेते आणि हे पण परतून घेते. आता याच्यामध्ये थोडीशी हळद आणि घरचा मसाला. आता बटाट्याचे फोडी. एक मोठा बटाटा घेतला मी, त्याचे असे उभे काप करून घेतलेत. आता बटाटा परतून झालाय. आता ह्याच्यात मी गरम पाणी करून घेतलंय, ते ओतून घेते. गरम पाणी टाकल्यामुळे लगेच उकळी पण आली आणि चव पण छान येते. तर आता याच्यामध्ये मीठ टाकून घेते. आता याच्यात शेंगदाण्याचं कुटं टाकून घेते. बटाटा आपला शिजत आलेला आहे. अजून एक दोन मिनटं असंच ठेवते. एक अजून बारीक गॅसवरती ठेवलं मी. अशा प्रकारे आपली रस्सा भाजी तयार, आईच्या पद्धतीचे बटाट्याचं कालवण. कुठलाही गरम मसाला नाही, काय नाही, धने पावडर नाही, साधं सिंपल अशीच तिची पद्धत आहे आणि खूप छान चवीला लागतं. तुम्हाला जर हे आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.